Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शांतीनगर ते देसाईनगर मार्गावर अष्टकोनी विजेचे खांब बसविण्यात येत असून नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांच्या प्रयत्नांना यश आलंय. प्रभाग क्रमांक 19 मधील शांतीनगर ते देसाईनगर मार्गावर विजेचे अष्टकोनी खांब बसवण्याच्या कामाला आज सुरुवात करण्यात आली. नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी याकरिता 4 जानेवारी रोजी पत्र देऊन सातत्याने पाठपुरावा केला. प्रभाग क्रमांक 19चे रहिवासी जमील नदाफ यांच्या हस्ते पूजा करून या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
हा भाग जसा विकासापासून वंचित आहे, तसंच आपला प्रभाग 19चा जर विचार केला तर अनेक समस्या वर्षानुवर्ष आहेत, ज्या गेल्या 15-20 वर्षापूर्वी सुटायला पाहिजे होत्या. म्हणजे ड्रेनेज लाईन असू दे, पाण्याची पाईपलाईन असू दे. आपल्यानंतर जे भाग विकसित झाले, सुनील नगर, आशानगर, त्या भागात ड्रेनेज लाईन झाली, पण 30-40 वर्षापासून लोक इथे राहतात, ड्रेनेजची सोय नाही, काही नाही, अनेक समस्या होत्या. नगरसेवक झाल्यानंतर या प्रश्नांना सभागृहात वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. प्रामाणिकपणे त्याचा पाठपुरावा करून कामं लवकरात लवकर मार्गी लागावीत यासाठी प्रयत्न करतोय. ज्या रस्त्याचा सरांनी उल्लेख केला, हा खरं तर आमच्या निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्र्यांनी जो विशेष निधी दिला होता त्यातून हा रस्ता होतोय आणि लोकसभेच्या आधी अर्धवट काम झालेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही लोकांनी कमी तक्रार केली आहे माझ्याकडे, मी जास्त तक्रार केली आहे. म्हणजे आयुक्तांपर्यंत वारंवार मी भांडतोय. एक तर त्या मक्तेदाराच्या कामाचा दर्जा नाही आणि जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत बिलं काढायचा प्रयत्न कोणी करू नये त्याच्यासाठी भांडतोय. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता इथं देसाईनगर, आता जसं ड्रेनेज लाईनचं तर 179 कोटीची योजना आहे. आपल्या प्रभागातील, शेजारच्या प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळ त्यात कव्हर होणार आहे. ते काय कुठल्या नगरसेवकांनी मी आणलं नाही, तसं इतरही कोणी आणलेलं नाही. राज्य शासनाची योजना आहे, त्यातून होणार आहे. ड्रेनेजची समस्या आपली सुटेल. आणि लाईट या पोलच्या बाबतीत सांगायचं तर जे मोरे साहेब इथं आहेत झोनचे, झोन 3 आणि झोन 4चे, त्यांच्याशी चर्चा होताना कळलं की अशा पद्धतीचे पोल जे गावात नव्यानं बसवले चाललेत बजाज कंपनीकडून, आपल्या भागामध्ये कुठंच बसवण्यात येणार नाहीत, कारण तेवढे मोठे रस्ते नाही आहेत आणि जिथे रस्ते तिथं ऑलरेडी पोल आहे. मग मी या रस्त्यासाठी मागणी केली, त्या लोकांनी येऊन सर्वे केला आणि सर्वे करताना त्यांना लक्षात आलं की रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला पोल आहेत आणि इथं गरज नाही. मी म्हटलं रस्ता मोठा आहे, तो प्रकाश अपुरा पडतोय, आमच्या लोकांना निदान बघायला तर हो, शहरातल्या लोकांना एवढा टॅक्स आमचे लोक भरतात, कष्टकरी आहेत, गरीब आहेत, पण प्रामाणिक आहेत. त्यामुळं या भागात निदान हे पोल बघायला तर असावेत. मी त्याला ते नाही म्हणत असताना पण भांडून त्याच्यासाठी पाठपुरावा केला. मोरे साहेबांची त्यासाठी सहकार्य लाभलं. जसं आता पाण्याचा प्रश्न जर म्हणायचं झालं तर इम्रानबाईंना निवडणूक काळात शब्द दिला होता, त्यावेळेस जे टँकरवर महिला माता भगिनींची जी गर्दी व्हायची, मला असं वाटलं होतं की सगळ्यात आधी आपण हे काम करायला पाहिजे, त्या दृष्टीने शब्द दिला होता. आत्तापर्यंत झालेल्या कामात मोठं आपण इथून पाईपलाईन नेलेली आहे आतमध्ये आणि त्या आतल्या झोपडपट्टीचा जसा प्रश्न मिटलेला आहे.
याप्रसंगी श्रीनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक सातलिंग शटगार, सिद्धू घोडके, इम्रान पठाण, गुणवंत समाने, दत्ता एकबोटे, गजानन केंगनाळकर, बसवराज जमखंडी, लक्ष्मण गाडपेल्ली, शिवा भोवाडे, रवी कांबळे, कृष्णा बिराजदार, राजू पवार, शंभुलिंग आकतनाड, संतोष बिराजदार, गिरीश शिंदे, अभियंता शिवाजी मोरे, बजाज कंपनीचे रणजित प्रधान व परिसरातील नागरिक उपस्थित होते.